पंतप्रधान नरेंद्र मोदी मन की बात या कार्यक्रमाचा आज 121वा भाग त्यांच्याकडून प्रसारित होणार आहे. सकाळी 11 वाजता मोदी देशवासियांशी संवाद साधणार आहे. पहलगाम हल्ल्यानंतर मोदींची ही पहिलीच मन की बात आहे आणि त्यामुळे मोदी काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. जेपी नड्डा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आरोग्यमंत्री हसन मुश्रीफ आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये हेडगेवार समितीच्या एका कार्यक्रमाला ते उपस्थित राहतील. तसंच त्यांच्या हस्ते कर्करोग रुग्णालयाचं उद्घाटन सुद्धा होणार आहे. परभणी महानगरपालिकेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांनी शहराच्या समस्या जाणून घेत त्यावर विकासाची फुंकर घालण्याचा प्रयत्न केला. पाणीपुरवठा योजना, भूमिगत गटार योजना, शहरातील अंतर्गत रस्ते आणि तसंच थकीत 58 कोटी रुपयांचे जीएसटी अनुदान देण्याचं आश्वासन दिले. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 138 दिवस पूर्ण झालेत, मात्र तरी सुद्धा आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना सापडलेला नाहीये. कृष्णा आंधळेचा शोध पोलीस आणि सीआयडीची पथकं घेत आहेत. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलंय. आंधळेची माहिती देणाऱ्याला बक्षीस मिळेल असंही पोलिसांनी जाहीर केलंय. मात्र तरी सुद्धा आंधळेचा थांग पत्ता लागलेला नाही. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर हमखास सोनं किंवा घर खरेदी करण्याची परंपरा आहे. मात्र सध्या सोन्याच्या दरानं 1 लाखांचा टप्पा पार केलाय. तर दुसरीकडे अक्षय्य तृतीयेनिमित्तानं घरांची विक्री व्हावी यासाठी अनेक बांधकाम व्यावसायिकांनी सोनं आणि त्याचबरोबर इतर कॅशबॅक अशा ऑफर्स सुद्धा आणलेल्या आहेत. त्यामुळे अक्षय्य तृतीयेला सोनं घ्यायचं की स्वप्नातलं घर असा प्रश्न आता सर्वसामान्यांना पडलाय. शिंदे समितीनं आतापर्यंत विविध दस्तावेजांमधील 58,82,000 मराठा कुणबी नोंदींचा शोध घेतलाय. या नोंदींचा लाभ 2 कोटींपेक्षा अधिक कुटुंबांना होणार आहे. तर आतापर्यंत या नोंदींच्या आधारे 8,25,000 लोकांना कुणबी जात प्रमाणपत्र वाटप करण्यात आलंय. बियाणांच्या खरेदी विक्रीमधील गोंधळ टळणार आहे. आता यासाठी केंद्र सरकारनं साथी संकेतस्थळाची निर्मिती केली आहे. बियाणांच्या उत्पादनापासून विक्रीपर्यंतच्या संनियंत्रणासाठी साथी संकेतस्थळ विकसित करण्यात आले. याच्या माध्यमातून परराज्यामधून आणलेल्या बनावट बियाणांच्या खरेदी विक्रीला लगाम बसणार आहे. आरोग्य विभागाच्या प्रयोगशाळेमध्ये औषधी गुणवत्ता तपासणी सुविधा सुरू करायला परवानगी दिली आहे. काही महिन्यांपूर्वी राज्यातील सरकारी रुग्णालयामध्ये बनावट औषधांचा पुरवठा झाल्याचं निदर्शनास आलं होतं आणि त्यानंतर राज्याच्या आरोग्य विभागानं याची गंभीर दखल घेत हा निर्णय घेतला आहे. ठाणे भिवंडी कल्याण या मेट्रो रेल्वे मार्गाचं काम ठाणे ते धामणकर नाक्यापर्यंत पूर्ण झालंय. मात्र धामणकर नाका ते दुर्गाडी या दरम्यान मेट्रोच्या कामात अनेक अडचणी येत आहेत. धामणकर नाका ते दुर्गाडी मेट्रोचा मार्ग हा भुयारी असेल अशी माहिती बाळ्या मामा उर्फ सुरेश म्हात्रे यांनी दिली आहे.
पश्चिम रेल्वेवर 35 तासांचा मेगा ब्लॉक असणार आहे आणि हा ब्लॉक शनिवारी दुपारी 1 वाजल्यापासून सुरू झालाय. कांदिवली आणि बोरिवली या स्थानकांदरम्यान पूल क्रमांक 61 वर गर्डरच्या कामामुळे मोठा ब्लॉक घेतला जातोय. या ब्लॉक कालावधीमध्ये 163 उपनगरीय लोकल सेवा तसंच काही मेल्स आणि एक्सप्रेस रद्द करण्यात आल्या आहेत. त्यामुळे 2 दिवस प्रवाशांचा खोळंबा होणार आहे. मध्य रेल्वेच्या विद्याविहार ते ठाणे या दरम्यान 5व्या आणि 6व्या मार्गावर तसंच हार्बर मार्गावर सुद्धा आज मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्यासाठी मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. हार्बर मार्गावर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि चुनाभट्टी वांद्रे स्थानकांदरम्यानही ब्लॉक असेल. शिक्षक भरतीच्या चाचणी परीक्षेसाठीच्या अर्जासाठी 10 मे पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. शिक्षक पदभरती संदर्भात ऑनलाईन अर्ज प्रक्रिया 26 एप्रिल ते 10 मे या कालावधीत होणार आहे. त्यामुळे 10 मेला रात्री 12 वाजल्यापूर्वी अर्ज करण्याचं आवाहन करण्यात आलंय. 5वी आणि 8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर झालाय. परीक्षेमध्ये 5वीचे 23% तर 8वीचे 19% विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. पुढे पडताळणीसाठी विद्यार्थ्यांना 4 मे पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. नाशिकच्या चांदवडमधील एका महाविद्यालयामध्ये विविध संशोधनात्मक प्रकल्पांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मेकॅनिकल शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी समाजाला उपयोग होणारं असे प्रकल्प इथे साकारलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या या संशोधनात्मक प्रकल्पांचं सर्वत्र कौतुक केले जात आहे. नंदुरबारच्या ग्रामीण भागाच्या विकासासाठी जिल्हा परिषदेकडून 43 कोटींचा निधी ग्रामपंचायतीकडे वर्ग करण्यात आलाय. जिल्ह्यातील 6 तालुक्यांच्या ग्रामपंचायतींना 15व्या वित्त आयोगाचा निधी वितरण करण्यात आलाय. या निधीमधून विकासाची कामं केली जाणार आहेत. मुंबई महानगरपालिका पावसाळी आजार रोखण्यासाठी सज्ज झाली आहे. प्रतिबंधात्मक उपाययोजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी प्रशासकीय विभागनिहाय आराखडा तयार केलाय. यासाठी विशेष प्रशिक्षण देण्यात येणार असून शीघ्र प्रतिसाद कृती पथक नेमण्यात येणार आहे. राज्यामध्ये पुढील 2 दिवस हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुढील 2 दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विदर्भामध्ये उष्णतेची लाट सदृश स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. आज आणि उद्या पूर्व विदर्भात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वाढत्या तापमानामुळे पुण्यातील खेड तालुक्यातील विहिरींनी तळ गाठलाय आणि त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. 7 गावांसह 101 वाड्या वस्त्यांना टँकरनं पाणी पुरवठा करण्याचे प्रस्ताव दाखल झालेले आहेत. सध्या 8 गावांपैकी 5 गावांच्या गावठाणासह 63 वाड्या वस्त्यांना 4 शासकीय टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय.
अहिल्यानगर शहरासह उपनगरामध्ये ऐन उन्हाळ्यामध्ये 4 दिवस पाणीपुरवठा बंद असेल. अहिल्यानगर मनपाकडून पाणी पुरवठा योजनेची महत्त्वाची कामं केली जाणार आहे. त्यामुळे शहरातील विविध भागांमध्ये क्रमाक्रमानं पुढील 4 दिवस पाणीपुरवठा बंद राहणार आहे. दरम्यान मनपानं टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्याची विनंती ग्रामस्थांनी केली आहे. मनमाड शहरामध्ये बिबट्यांचा वावर वाढलाय. 4 दिवसांपूर्वी शीख मळ्यामध्ये बिबट्याला जेरबंद करण्यात आलंय. आता पुन्हा एकदा याच ठिकाणी दुसरा बिबट्या सुद्धा शिरल्यामुळे नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. नाशिकच्या कसमादे परिसरामध्ये पारा वाढल्यामुळे विहिरींनी तळ गाठलाय. त्याचा आता सर्वाधिक फटका फळबागांना बसतोय. तीव्र तापमानामुळे फळांची छाटणी केल्यास झाडं सुद्धा आता करपू लागलेली आहेत. त्यामुळे छाटणी अभावी फळधारणा व्हायला उशीर होणार असल्यामुळे हंगाम लांबलाय. उन्हाळ्यामध्ये कलिंगडांना चांगली मागणी आहे, तसंच त्यातून चांगलं उत्पन्न सुद्धा मिळत असल्यामुळे अनेक शेतकरी कलिंगडाची लागवड करतायत. नांदेडमध्ये हदगावचे कुमार सोनवणे या शेतकऱ्यांना पारंपरिक पिकांना फाटा देत 2 एकरमध्ये कलिंगडाची लागवड केली आहे. त्यासाठी एकूण 70,000 रुपये खर्च आलाय. आता फळाला बाजारभावाप्रमाणे एकूण 2 लाख रुपये मिळतील अशी त्यांना अपेक्षा आहे. शिरूरमध्ये गेल्या काही दिवसांपासून कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात गडगडल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या संकटात सापडलाय. कांद्याला सध्या 10 ते 12 रुपये इतका कवडीमोल दाम मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले. यवतमाळच्या महागाव तालुक्यातील उटीमधील शेतकरी विनोद मैत यांनी कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्नाचा मंत्र शोधलाय. त्याकरता शेतकऱ्यांनी शेती आणि त्यातील पिकांचं सूक्ष्म नियोजन करावं, पिकांमधूनच दर्जेदार बियाणं निवडावं आणि शेण, गोमूत्र, जीवामृताचा वापर करून खर्च कमी करता येत असल्यामुळे त्यांनी तशा पद्धतीचा प्रयोग केला आणि त्यामध्ये त्यांना यश आलंय. यंदा त्यांना चण्याचं विक्रमी आणि दर्जेदार उत्पन्न मिळालेलं आहे. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीची आवक पुन्हा वाढली आहे. तब्बल 13,000 क्विंटल हळदीची आवक झाल्यामुळे दरामध्ये घसरण झालेली आहे. 12 ते 13,500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर मिळतोय. गेल्या आठवड्यामध्ये हळदीला 14,700 रुपयांपर्यंत दर मिळाला होता. सध्या बाजार समितीमध्ये इतर पिकांचा लिलाव थांबलेला आहे. केवळ हळदीचाच लिलाव करण्यात आला आहे. मुंबईमधील एल्फिन्स्टन पूल बंदचा एसटी प्रवाशांना फटका बसणार आहे. पूल बंद केल्यामुळे महामंडळाच्या परळ आगारातून सुटणाऱ्या गाड्यांच्या मार्गात बदल करण्यात येणार आहे. त्यामुळे या आगारातून सुटणाऱ्या बसच्या तिकीट दरामध्ये 10 रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. पुण्याच्या कर्वेनगरमधील हिंगणे होम कॉलनीमध्ये गेल्या आठवड्याभरापासून स्ट्रीट लाईट्स बंद आहेत. लाईट बंद असल्यामुळे या भागात चोरी होण्याची तसंच अपघाताची शक्यता आहे. त्यामुळे तात्काळ हे दिवे चालू करावेत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाध्यक्षांनी केलेली आहे.
साताऱ्यामध्ये माणमध्ये दुष्काळग्रस्त गावांना पाणी पुरवठा करणारे टँकर गळक्या अवस्थेत आहेत. त्यामुळे टँकरमधून कितीतरी प्रमाणामध्ये पाणी वाया जात आहे. याकडे माण पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची मागणी आता केली जाते. नाशिकमधील प्रमुख धरणांनी वाढत्या तापमानामुळे तळ गाठायला सुरुवात केली आहे. आज मितीस धरणामध्ये केवळ 36% जलसाठा शिल्लक आहे. नाग्यासारख्या धरणामध्ये केवळ मृतसाठा शिल्लक आहे. त्यामुळे नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. नाशिकमधील मधुकर झेंडे यांचं वयाच्या 88व्या वर्षी वृद्धापकाळानं निधन झालंय. मधुकर झेंडे यांना नाशिकच्या चालता बोलता संदर्भकोश म्हणून ओळखलं जात होतं. या घटनेमुळे परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. नाशिकच्या शालिमार परिसरामध्ये संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी पहलगाम हल्ल्याचा निषेध नोंदवला. यावेळी पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला आणि पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या नागरिकांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. गोंदिया शहरामध्ये हिंदू संघटनेच्या वतीनं निषेध रॅली काढण्यात आली. पहलगाममधील हल्ल्याचा निषेध नोंदवत यावेळी पाकिस्तान विरोधात घोषणा देण्यात आल्या. रॅलीमध्ये मुस्लिम समाज बांधवांनी उपस्थिती लावली होती. पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना पुण्यातील कोथरूडमध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली. आंबेडकरी वाद्यांकडून ही श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. धुळे शहरामध्ये पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजानं भव्य मशाल मूकमोर्चा काढला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून मशाल मूकमोर्चाला सुरुवात झाली. मोर्चामध्ये हजारो महिला आणि पुरुष सहभागी झाले होते. पुणे पोर्श कार प्रकरणामध्ये बालन्याय मंडळाच्या बडतर्फ केलेल्या 2 सदस्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. या प्रकरणामध्ये 18 जूनला पुढील सुनावणी होणार आहे. अल्पवयीन चालक आणि मुलाला 300 शब्दांचा निबंध लेखनासह विविध अटींवर जामीन दिल्या प्रकरणामध्ये राज्य सरकार आणि 2 सदस्यांना बडतर्फ केलं होतं. सांगली आणि मिरज शासकीय रुग्णालयाला प्रदूषण केल्या प्रकरणामध्ये हरित न्यायालयानं 4 कोटी 68 लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. या दंडाची रक्कम येत्या 2 महिन्यांमध्ये प्रदूषण महामंडळाकडे जमा करण्याचे निर्देश न्यायालयानं रुग्णालयाला दिलेत. या रुग्णालयामुळे प्रदूषण झाल्याची याचिका सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखल केली आहे. भंडारा जिल्ह्यामधील गोबरवाही परिसरामध्ये पोलिसांनी सुगंधी तंबाखू जप्त केलेला आहे. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई करत 7,63,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तसंच 2 आरोपींवर गुन्हा दाखल केलाय.
दहिसर परिसरामध्ये रिक्षामध्येच 12 तोळं सोनं असलेली बॅग राहिलेली होती आणि त्या संदर्भात दहिसर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली असता पोलिसांनी अवघ्या 2 तासांमध्ये बॅग मिळवली. यावेळी तक्रारदारानं पोलिसांचे आभार व्यक्त केले. भंडाऱ्यामधील राजेगावमध्ये कारनं दुभाजकाला धडक दिल्यामुळे अपघात झालेला आहे. कार चालकाचं कारवरचं नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाला. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. इराणमधील राजाई बंदरामध्ये भीषण स्फोट झाला. या दुर्घटनेमध्ये 14 जणांचा मृत्यू झाला असून 500हून अधिक जण जखमी झालेत. स्फोटामध्ये इमारतींसह वाहनांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अद्याप स्फोटाचं कारण समजू शकलेलं नाहीये. गोंदियाच्या हिरापूरमध्ये शासकीय धान घेऊन जाणाऱ्या ट्रकला गोरेगाव शहरामध्ये आग लागली. सुदैवाने यामध्ये जीवितहानी झालेली नाही. काही लोकांनी पाईपद्वारे पाणी टाकून आग विझवण्याचा प्रयत्न केला. हिंगोलीच्या वसमत तालुक्यामध्ये गुंजगावच्या 7 मजुरांचा ट्रॅक्टरच्या विहिरीमध्ये कोसळून मृत्यू झालेला आहे. अजित पवारांनी मृतांच्या नातेवाईकांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय. मृत्युमुखी पडलेल्या मजुरांच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली होती. पुण्याच्या कोंढवा परिसरामध्ये 2 हुल्लडबाजांनी मनोरंजनासाठी गोळीबार केला. या हुल्लडबाजांनी एका इमारतीच्या घरावर गोळीबार केला. मात्र सुदैवानं यामध्ये कुणालाही हानी झालेली नाही, कुठलीही हानी झालेली नाही. पोलिसांनी एका तृतीय पंथीयाला अटक केली आहे. कोल्हापुरात हॉस्पिटलसह डॉक्टरच्या घरावर दगडफेक करण्यात आली आहे. शहरातील करवीर परिसरातील घटना आहे. 5 ते 6 तरुणांच्या टोळक्याकडून ही दगडफेक करण्यात आली आहे.
वैभव, त्या गाडी पण जरा काय हे.
नाशिकच्या सिन्नरमध्ये तडीपार झालेल्या गुन्हेगाराचा खून करण्यात आलाय. जुन्या वादातून प्रवीण गोरक्षनाथ कादळकर या तरुणाचा खून झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. वावी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही घटना घडली आहे. पुण्याच्या इंदापूरमध्ये पती आणि पत्नीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली. चारित्र्याच्या संशयातून पतीनंच पत्नीची गळा दाबून हत्या केलेली आहे. 3 महिन्यांपूर्वी तिचा मृतदेह इंदापूरपासून 300 किलोमीटर लांब नांदगाव इथल्या घाटामध्ये खोल दरीत सापडला होता. पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवत या गुन्ह्याचा छडा लावलाय. तुळजाभवानी मंदिर संस्थाच्या नोकरीसाठी कर्मचाऱ्यांना जमीन गहाण ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. बँक गॅरंटी देण्यासाठी पैसे नसल्यामुळे एका कर्मचाऱ्यानं चक्क आपली जमीनच गहाण ठेवली आहे. नोकरीसाठी तुळजाभवानी मंदिर संस्थाननं कर्मचाऱ्यांकडे 2 लाख रुपयांची बँक गॅरंटी मागितली होती. त्यासाठी कर्मचाऱ्यांना जमीन गहाण ठेवून बँक गॅरंटीची 2 लाखांची रक्कम भरलेली आहे.
पंढरपूरच्या जेऊर इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेनंतर 20 महिलांना जमिनीवर झोपवण्यात आलंय. जेऊर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये फक्त 6 बेड्स उपलब्ध आहेत. 26 महिलांना कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रियेसाठी बोलवण्यात आलेलं होतं असा आरोप करण्यात आलाय.